नमस्कार मित्रांनो, आजची कथा आहे दगड बोलतो. पुरातन मंदिराचे रहस्य येते. गाव देवरे डोंगराच्या कुशीत लपलेलं. इथे एक खंडित मंदिर, कोणालाच वाटत नाही की तिथे काहीतरी असू शकतं. पण गावकरी म्हणतात, श्रावणात एका रात्री एक दगड बोलतो. कोणी ऐकलं, कोणी पाहिलं. काहींच्या चेहऱ्यावर भीती, काहींच्या डोळ्यात श्रद्धा. एका साधून इथं तपश्चर्या केली होती. नामा महाराज. त्यांच्या आवाजात मंत्रांचा भार होता. तो म्हणे शिवाचा अंश आहे. त्याच्या मृत्यूपूर्वी त्याने एक विशेष मंत्र दगडात बंद केला. हा दगड सत्यप्रिय भक्तांशी बोलेल, बाकीच्यांना तो फक्त दगडच राहील. त्या दिवसानंतर एकदा श्रावणात एका गवळ्याला दगड बोलताना ऐकू आला. त्याला मार्ग मिळाला, पावसात अडकलेली गायी सापडल्या. पण त्याचं नंतर कुणी ऐकलंच नाही, विश्वास नाही ठेवला लोकांनी. मंदिर झाडाने वेढलेलं, लोक विसरले त्या मंदिराला. राघवचा शोध सुरू होता. राघव एक पंचवीस वर्षाचा अभ्यासक, इतिहासक, पौराणिक कथा शोधतो. त्याच्या वडिलांकडे एक जुनी पोथी असते. त्यात देवरे गावचा उल्लेख असतो. पोथीत लिहिलेलं असतं, बोलणारा दगड ज्याच्या जवळ असतो देवाचा संदेश. राघव मुंबईहून गावाला येतो, गावकऱ्यांना विचारतो, पण कोणी गंभीर घेतच नाही. तो डोंगर चढतो, झाडे, काटे, माकड, पण शेवटी त्या खंडित मंदिरापाशी पोहोचतो. मग दर्शन होतं. पहिलं पकड जमीन फाटलेली, सापांच्या बिल्लांनी भरलेलं.
पण त्याच्या मधोमध तो दगड आहे, काळसर, गुळगुळीत, पण थोडासा गरम. राघव पहिल्यांदा ध्यान करतो, काहीच होत नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा तो दगडाला हात लावतो, डोळे बंद करतो. वाऱ्याचा जोर येतो, अचानक आवाज, शिवांचा मार्ग, तेच सत्य. घाबरतो, पण दगड शांतच असतो. आवाज संपतो. दिवस गणित आणतो. तो दररोज मंदिरात येतो, ध्यान, जप, अभिषेक सुरू करतो. गावकऱ्यांना सांगतो, को कोणी ऐकतच नाही. एका रात्री त्याला स्वप्नात दिसतो साधू. खण त्या दगडाच्या पाठीमागं असतं वेगळं सत्य. दुसऱ्या दिवशी तो खोदकाम करतो. सापडतं एक शिवलिंग आणि एक लाकडी पेटी, त्यात पोथी असतात. पोथी वाचून तो हादरतो. या गावावर येणारं संकट हा आवाज ऐकणाऱ्या भक्तच हे टाळू शकतो. गावात संकट आणि परिवर्तन. त्या आठवड्यात गावात पाणी टंचाई, रोगराई, गुरांचा मृत्यू. लोक घाबरतात. राघवच्या गावात येऊन सगळं सांगतो. काही जण म्हणतात नाटक आहे. पण एक वृद्ध माणसाला आठवतं, त्यांनी वडिलांनी त्या दगडाच्या आवाजाची साक्ष दिली होती. अखेर गावकरी एकत्र येतात. पूजन, नवमंदिर आणि जागृतीचा दगड. राघव आणि गावकरी मिळून मंदिराचा परिसर साफ करतात. शिवलिंगाची पुन्हा प्रतिष्ठापना करतात. दगडासमोर अखंड जप केला जातो. त्या रात्री सगळ्यांनाच वाटतं वारा फुलतो, वादळ, शिवम, आणि ऐकू येतो तोच आवाज. शुद्ध मन, श्रद्धेच्या मार्गावरून देव भेटतो. गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू. आज मंदिर ज्योतिर्मय झालं आहे आणि दर श्रावणात एक तरी भक्त तो आवाज ऐकतोच. जिथे श्रद्धा असते तिथे दगडही देव बोलतो.
चला, अशा नवनवीन कथा ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडलं तर कमेंटही करा. धन्यवाद.